नमस्कार मंडळी, काय मग कसे असात सगळे? बरे असास ना? आज व्हिडिओ बनवूचो उद्देश म्हणजे आज संध्याकाळी मी आज तुमका हुलगे म्हणजेच कुळीदाची आमटी बनवून दाखवतले. पण त्याच्या आधी म्हटलं थोडे कुळीत कसे असतात आणि कुळदाचे बेनिफिट काय असते म्हटलं थोडीशी तुमका सांगूया, म्हणून ही आपलं छोटंसं व्हिडिओ बनवतोय. चला तर मग दाखवते तुमका कुळीत म्हणजे काय. चला तर मग हे तुमका दाखवतोय. हे कुळीत मी ना 2 दिवस भिजत घातलेले आणि नंतर त्याका मोड आणले. बघा हे किती मोड छान येले. मोड इलेला कडधान्य ना नेहमी आपण ना आपल्या जेवणामध्ये घ्यायचा, त्यामुळे खूप चांगले बेनिफिट सुद्धा आपल्याक मिळतात. आणि हे खरोखरचे जे कुळीत असतात ना अगोदर भिजवण्याच्या आधीचे हे असे दिसतात, पण हे ना मी हे भिजवलेल्या कुळीदामध्ये ना हे निघालेत. हे का चाडे चाडे म्हणतात. ॲक्च्युली हे ना भिजले पण नाही आहेत ना त्याका मोड इले नाही आहेत, कायच नाही, हे असेच रवले आहेत. हे जर फोडूक गेले ना तर फुटाचे पण नाही, म्हणजे आपले दात फुटतील पण हे कुळीत काय फुटाचे नाही. कुळीत ना थंडीमध्ये कोकणात ना लोक भरपूर कुळदाची आमटी, कुळदाची पिठी करून खातात. त्यामुळे आज मी म्हटलं थोडा आपण कुळदाची आमटी बनवूया. कुळदाच्या आमटीमुळे सर्दी खोकला काय असतात ना तो पण निघून जाता. तसंच किडनीसाठी पण कुळीत ना खूप बेनिफिशियल आहे. त्याच्यानंतर कुळीत अँटीऑक्सिडंट म्हणून पण काम करता. तसंच शुगर लेवलसाठी सुद्धा कुळदाचा वापर जेवणामध्ये करतात. त्यामुळे म्हटलं कुळदाचे एवढे सारे चांगले चांगले गुण असत तर म्हटलं थोडा तुमका पण दाखवूया. तुम्ही पण तुमच्या आहारामध्ये कुळीत नक्कीच समाविष्ट करा. तसंच कुळदाक ना हुलगा सुद्धा म्हणतात. हुलग्याचं पीठ किंवा कुळदाचं पीठ करून त्याची पिठी सुद्धा बनवली जाता. आपण एक दिवशी कुळदाची पिठी पण बनवू बघूया कशी बनवली जाता. कुळदाची पिठी पण छान लागता. कुळदाची पिठी आणि सुको बांगडो, आ हा हा काय ती एकदम म्हणजे राजेशाही जेवण पण त्याच्यासमोर फिक्या पडता. चला तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुमका कुळदाची आमटी, झणझणीत कुळदाची आमटी बनवून दाखवते. चला तर मग स्वस्त रहा, मस्त रहा आणि चांगले चांगले पदार्थ करून खात रहा.